दयानंदजी, मध्ये एक खोचक असा प्रश्न आहे, म्हणजे आम्हाला सगळ्यांना तो प्रश्न पडला की दयानंद चोरघे हे जिल्हाध्यक्ष आहेत, गेली अनेक वर्ष काँग्रेसमध्ये ते काम करतायत, म्हणजे सगळ्यात वरिष्ठांशी, म्हणजे तुम्ही भाजपमध्ये तेव्हाही देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे होते, अगदी दानवेंच्या जवळचे होते, तुम्ही काँग्रेसमध्येही अगदी बाळासाहेब थोरातांपासून नाना पटोलेंपर्यंत, अगदी राहुल गांधींपर्यंत, म्हणजे राहुल गांधी थेट तुमच्या स्टेजवरून नाव घ्यायचे, हे सगळं असताना काँग्रेसमध्ये तुमच्यासारखा उमेदवार असताना आणि तुम्ही तयार आहे, म्हणजे तुम्ही खरं तर दोन हजार नऊ पासून पॅड बांधून तयार आहे, अशा परिस्थितीमध्ये निलेश सांबरेंनी सांगितलं होतं, जाहीर केलं होतं की काँग्रेसनी माझं तिकीट फायनल केलेलं आहे आणि काँग्रेसच मला तिकीट देते, मी काँग्रेसमधून लढणार. हा नक्की काय प्रकार होता?
बघा, ती जेव्हा त्यांनी प्रसार माध्यमातून सांगितली ती व्हिडिओ मी पण बघितली होती.
हा.
पण त्याने असं सांगितलं की मी काँग्रेस पक्षातून माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि मी काँग्रेस पक्षामधून निवडणूक लढणार आहे, हे ते बोललं होतं.
हो.
कोण?
हो, ते बोलले होते.
निलेश सांबरे बोललं होतं.
बरोबर.
आमच्या पक्षातून कुठला नेता काही बोललेला नाही.
नाही नाही नाही.
आणि त्याला जेव्हा काँग्रेस पक्षातून उमेदवारी जर त्याचा स्वतःला जर उमेदवारी जेव्हा तो असं बोलत होता की मला उमेदवारी मिळाली, फायनल झाली आणि मी जिल्ह्याचा अध्यक्ष, माझ्याकडे कधी काही तो आलेला नाही की बाबा नाही, माझ्याकडनं कधी कुठल्या प्रकारचा नाही, कुठला प्रस्ताव पण नाही, प्रस्ताव पण मागितलेला.
फायनल झाले. हो. तुमच्याकडे मागितलंच नाही त्यांनी. नाही कधी त्यांनी आपण कधी मतं व्यक्त कर प्रस्ताव पण नाही. तुमची भेट कधी झाली होती?
ॲक्च्युली मी मागच्या पत्रकार परिषदेमध्ये मी असं सांगितलं की मी दोन अडीच वर्ष त्याची माझी काही भेट म्हणजे फेस टू फेस कधी झालेली नव्हती.
हां.
पण आमचा एक प्रोग्राम होता आगरी महोत्सव, त्या आगरी महोत्सवामध्ये तो आला होता आता एक सहा चार दोन चार महिन्यापूर्वी.
हां. किती वर्षापूर्वी? हां.
तर त्यावेळेला माझ्या लक्षात नव्हता, पण त्यावेळेला त्याचं स्वागत म्हणजे मी आगरी महोत्सवाचा अध्यक्ष म्हणून मीच स्वागत केला त्याचा.
बरोबर.
पण ती भेट फक्त एक आगरी महोत्सवची योगायोगाने.
हां.
त्याच्यानंतर दोन तीन वर्ष झाली मी कधी त्या त्याची माझी कुठल्याही प्रकारची काही भेट नाही. आणि मला कधी तो त्यांनी मी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मला कधी शिफारस त्यांनी दिली नाही की बाबा मला काँग्रेस पक्षामधून निवडणूक लढवायचे आहे, किंवा माझी कधी त्याची भेट कधी माझ्याकडे आलाही सुद्धा नव्हता.
हां. आली नाही.
आणि राहिला प्रश्न तो तर काँग्रेस पक्षामधून जर उमेदवार जर त्याला पाहिजे असती तर मागच्या कोकण बैठकीत जी बैठक झाली चार पाच दिवसापूर्वी, तर तो त्या कोकणाच्या बैठकीला आला असता.
हां. काँग्रेस पदाधिकाऱ्यांची
हां, काँग्रेस पदाधिकाऱ्यांची जी बैठक झाली ना त्या ब
या तिकिटासाठीच झाली,
ती हां ती तिकिटासाठी झाली, हां ती काँग्रेसच्या तिकिटासाठी झाली होती ना.
तुमच्या तिकिटासाठी झाली, काँग्रेसच्या तिकिटा झाली, पण काँग्रेसच्या तिकिटावर जो लढणार तो आला नाही.
हां, पण तो त्या दिवशी काँग्रेस पक्षामधून त्यांना उमेदवारी पाहिजे असती तर ते जर खरोखर काँग्रेसी असती तर ते त्या दिवशी कोकणच्या बैठकीमध्ये आले असते.
नाही, म्हणजे तुम्हाला याचा अर्थ हे सगळेजण गृहीत धरतात का? कारण शरद पवार थेट दिल्ली गाठतायत, सांबरेही तुम्हाला न विचारता तेही तुमच्या पक्षाच्या वरिष्ठ लोकांशी भेटून तिकीट फायनल करतायत. नेमकं हा काँग्रेसमध्ये काय चाललंय?
बघा, आता प्रत्येकाचे वेगवेगळे संबंध असतात. आता मागच्या दोन हजार चौदामध्ये जसा आपल्या विश्वनाथ पाटील साहेबांनी जो प्रयोग केला तो प्रयोग सक्सेस झाला ना.
हा नाही, पण विश्वनाथ पाटलांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता.
मग त्या नाही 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 तो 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 सक्सेस झाला.
हा
म्हणजे विश्वनाथ पाटील जर काँग्रेसमधून तिकीट जर आणू शकतो तर आपण का नाही आणू शकत?
पण काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता ना. पण निलेश सांबरे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे का?
त्या दृष्टिकोनातून ते कोणी नाही नाही हो,
निलेश सांबरे काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय का? विश्वनाथ पाटलांनी प्रवेश केला होता. विश्वनाथ पाटलांनी प्रवेश केला होता, ते प्रॉपर चॅनल गेले होते.
पण निलेश सांबरे हे स्वतः बोलत होते की मी काँग्रेस पक्षातून उमेदवारी घेतो, पण काँग्रेस पक्षाचा असा ग्राउंडपासून तो वरचा कुठला नेता नाही बोलला ना की निलेश सांबरे
पण हे पण नाही बोलला ना का आम्ही याला तिकीट देत नाही, का याचा काँग्रेसशी संबंध नाही किंवा काँग्रेस आम्ही याला तिकीट देत नाही, असं तरी कुठे बोललेत?
कोण नाही नाही आमच्या
याचा अर्थ सगळ्यांनी गृहीत धरलं का काँग्रेसचं तिकीट हे निलेश सांबरेंनाच आहे.
नाही नाही आमचे आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी स्पष्टपणे सांगितले होते की काँग्रेस पक्षाचा जो अधिक जो काँग्रेस पक्षामध्ये जो कार्यकर्ता असेल त्यालाच उमेदवारी असेल आणि जो कोणी वाया वाया येईल त्याला काँग्रेस पक्ष उमेदवार देणार नाही, स्पष्ट बोलले.
हां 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 नाही, असं स्पष्ट ते बोलले होते. पण एक एक दुसरं एक खरं म्हणजे प्रेक्षकांसाठी सांगा तुम्ही, की दिल्लीला जी तुमची नावं पोहोचली जातात, म्हणजे तुमची ती कमिटी जी आहे त्या कमिटीपर्यंत जे नाव पाठवायचं असतं ते महाराष्ट्र प्रदेशकडनं जी नावं पाठवली होती, किती नावं गेली होती?
त्यावेळेला माझं एकट्याचंच नाव होतं.
तुमचं एकट्याचंच नाव होतं, एकट्याचंच नाव होतं, म्हणजे निलेश सांबरेवरती नावच गेलेलं नाही,
निलेश सांबरे साहेबां निलेश सांबरेचं नाव नाही गेलेलं
म्हणजे दिल्लीपर्यंत त्यांचं नावच पोहोचलं नाही.
नाही.
नाही मग ते खाली सांगतात मला तिकीट मिळणार.
आता प्रसारमाध्यमातून कोणी आता मी मागच्या वेळेला मी मागितला होता का तिकीट रा भाजपमधून?
नाही नाही
नाही मागितला, तरी माझं नाव आलं ना.
हां नाही, पण तो सर्वेमधनं आला, इथे सर्वेमधून नाही आले, हे ते स्वतः सांगतायत. तुम्ही दयानंद चोरघे मलाच भाजपमधून तिकीट मिळणार असं तुम्ही कुठे बोलले होते?
बघा, एक लक्षात घ्या, निलेश सांबरे साहेबांची एक दुसरी क्लिप पण आहे की कपिल पाटील साहेबांची जेव्हा त्यांनी कपिल पाटलांची जेव्हा उमेदवारी जाहीर झाली त्याच्या अगोदर त्यांची अश भाजपमध्ये पण मला उमेदवारी मिळेल, हां कपिल पाटील माझा प्रचार पण करतील आणि मला भारतीय जनता पार्टीतून उमेदवारी निश्चित आणि फायनल झालेली, ही पण क्लिप होती.
हां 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 कमी मला भाजप कपिल पाटील माझा प्रचार करतील. हे हो नाही.
पण त्यांना ती मिळाली का? नाही. मग आता कपिल पाटलाला ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा काय सांगितलं की मला काँग्रेसमधून पण उमेदवारी माझी फायनल झालेली आहे आणि काँग्रेसमधून मला प्रचार करण्यासाठी
हां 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 सांगितलं, बरोबर.
सांगितलेले आणि मला काँग्रेस पक्षातून अधिकृत उमेदवारी थोड्या दिवसात जाहीर होणार आहे, अशी त्यांनी जेव्हा त्यांनी बातमी दिली त्या दिवशी मी त्यांना सांगितलं की मला कधी, मी जिल्हाध्यक्ष या ठाणे जिल्ह्याचा, मला कधी निलेश सांबरे कधी भेटायला आला नाही की बाबा दयानंद तुम्ही या जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, मला काँग्रेस पार्टी उमेदवारी देतो, तुम्ही आम्ही आपण एकत्र मिळून काँग्रेस पक्षाचं काम करून, असं कधीच त्यांनी मला माझ्याकडे ते कधी आले नाही.
हं, हं. हां. हं. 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 हं.
आणि मला नाही वाटत असं वाटत की निलेश सांबरेंच्या सोबत कोणी आमच्या काँग्रेसचे कोणी वरिष्ठ बसले असेल असं वैयक्तिक मला पण वाटत नाही.
नाही नाही, पण वाटत नाहीये तरी सुद्धा ते सांगतायत की मला तिकीट मिळेल. याचा अर्थ काँग्रेसचा कुठला तरी एक मोठा नेता मॅनेज आहे, कोणीतरी टोकन घेतलेलं आहे का?
आता
नाही, नक्की नक्की काय प्रेक्षकांना कळलं पाहिजे ना की तुमच्या पक्षाचं नाव जाहीरपणे सांगितलं जात आहे.
आमचा बघा, तुम्हाला मी सांगतो, आमचे काँग्रेस पक्ष हा स्वाभिमानी पक्ष आहे, टोकन घेणारा पक्ष आमचा काँग्रेस पक्ष नाही आहे.
हा नाही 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 तरी पण कसे सांगितलं जातं का मला तिकीट शंभर टक्के मिळणारच, तरी ते सांगतात मला तिकीट मिळणारच.
म्हणून आरोप तुम्ही नका करू आमच्या नेत्यांवरती. हा
अजूनही सांगतात की पहिला टप्पा आता होऊ द्या.
बघा, ते तुम्हाला बोलले शंभर टक्के आम्हाला उमेदवारी मिळेल असे बोलले ना, भेटली का?
हा हम्म नाही भेटली.
मग
हा, मग उद्या आता तुम्हाला समजा त्यांना तिकीट मिळालं कोणाला, निलेश सांबरेंना, तुम्ही काँग्रेस त्यांच्याबरोबर काम करणार?
आता त्यांना उमेदवारीच नाही मिळणार तर
मिळाली तर मी विचारतोय.
अहो मी बोलतो त्यांना उमेदवारी नाही मिळणार सांगतो.
नाही मिळणार.
हां हां
उद्या तुम्हाला तिकीट मिळालं म्हणजे तुमची उमेदवारी जाहीर झाली तर बहुजन तुमच्या महाविकास आघाडीची भूमिका नेमकी काय असेल?
हां
म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे जे आहेत ते तुमचं काम करतील की तुम्ही तुमचं त्यांचं काम कराल की मित्र पूर्ण लढाल, कसं काय नक्की काय कराल?
मला जेव्हा बघा, हे ज्या अर्थाने ही जागा राष्ट्रवादीला जाहीर झाली होती त्यावेळेला आमच्या पक्षाला कुठल्या विश्वासात नाही घेतला.
हम्म. हा
मग शेवटी काल दोघे ती सर्व महाविकास आघाडीतील नेते एकत्र आले आणि याच्या जवळजवळ जेव्हा बदल होईल तर बदल झाल्यानंतर पुन्हा एकत्र बसतील आणि तो निर्णय आमचे वरिष्ठ पातळीवर घेतील आणि त्यांना काम करावं लागेल.
एकत्र आले. हम्म. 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 त्यांना काम करावं लागेल.
हां
मग आत्ता बाळ्यामामा म्हात्रेंची उमेदवारी आहे आणि ते जर बदल झाला नाही तर तुम्ही बाळ्यामामांचं काम करणार का?
हां बघा, एक लक्षात घ्या,
हम्म.
आम्ही आमची मतं आहे, आमचा अधिकार आहे.
हा हो
त्यांची मतं नाही, त्यांचा अधिकार नाही, नाही आहे, त्यांचा अधिकार नाही आहे.
म्हणजे राष्ट्रवादी मतं या मतदारसंघात नाही. हा हा हा
आमची पारंपरिक जागा आहे, ती जागा जर त्यांची पारंपरिक असती तर आम्ही विचार केला असता.
हो हम्म. बरोबर.
ही जागा आमची पारंपरिक आहे, मग आम्ही का त्यांचा विचार करू?
हा हम्म. नाही नाही पण आता तर झालं ना. आता समजा हीच परिस्थिती जर शेवटपर्यंत राहिली तर काँग्रेस महाविकास आघाडीचा जो काही फॉर्म्युला आहे, ते जे काही तुमचं नियम अटी आहे त्यानुसार तुम्ही बाळ्यामामा म्हात्रेंचं काम करणार का? म्हणजे राष्ट्रवादीचं काम काँग्रेस करेल का?
बघा, ह्यो एक तडजोडीचा विषय झाला, जरतरचा विषय झाला.
हा, जर तर विषय समजू आपण. हां.
उद्या जर समजा आम्हाला जर वरिष्ठ पातळी अत्यंत रिक्वेस्ट केली की ही जागेवर आता खूप काय झालं, कारण सव्वीस तारखेपर्यंत आमची आशा आहे,
हं. हो. हो.
तीन तारखेपर्यंत आमची आशा आहे आणि यस <laughs> आणि वेल जशी आमच्या वरिष्ठांनी आम्हाला बोलवलं, आमच्या कार्यकर्त्यांना घेऊन बसलं, तर त्याच्यानंतर काही गोष्टी आमच्या अटी असतील.
हं. आमची आशा सहा मे पर्यंत आहे. <laughs> हं. हां. हं, हं. हां.
सहजिकच काम नाही करणार,
हं. काम करणार.
काय सहजिकच काम करणार काम करणार नाही, आमच्या अटी असतील, असतील त्या अटी ते आम्ही आमच्या म काय यांच्याशी,
सहजासहजी आपण तुम्ही काम करणार करणार नाही. काय अटी असतील त्यावेळेस? हं.
आमच्या वरिष्ठांशी बोलू, ज्या काही अटी असतील त्या.
हं, हं, हं. नाही, निवडणुकीमध्ये आणि प्रेमामध्ये सांगितलं म्हणजे प्रेमामध्ये जेव्हा आपल्याला एखाद्याचं मन जिंकायचं असतं तेव्हा आपण चंद्र सूर्य तारे तोडून द्यायचं आश्वासन देतो, पण प्रत्यक्षात ते आश्वासन पाळलं जात नाही. आपण सुद्धा अटी घालू, शर्ती घालू, निवडणूक झाल्यानंतर त्या अटी शर्ती कोण पाळतं ते सांगा मला जरा.
ते आता शेवटी आता वरिष्ठ पातळीवर तो निर्णय घेतीलच ना, आणि वरिष्ठ पातळीवर जो निर्णय होतो बघा,
हं. माझा माझा सरळ प्रश्न मित्र म्हणून आहे, तुम्हाला तुम्हाला सहा वेळा गंडवलंय, सातव्या वेळा गंडवलं जाईल का?
एक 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 लक्षात घ्या, ज्या अर्थाने यांना आपल्या उद्धव साहेबांना बंद रूममध्ये जो आश्वासन दिला होता तो आश्वासन तर नाही पाळला.
हां. हां. हो, नाही पाळला. हं. कोणताच असू द्या निवडणुकीमध्ये.
बघा, न न पाळणारी वेगळी पुढारी असतात आणि पाळणारी वेगळे पुढारी असतात, आणि पाळणारे जे पुढे पुढारी असतात, जे पाळणारी, हे मी माझ्या काँग्रेस पक्षामध्ये मी अत्यंत बघितलेले आहे जवळ.
हां. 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 हं. हां. हं.
काँग्रेस पक्षाचे जे नेते आहेत ना, पुढारी आहेत ना, ते हट्ट पा म्हणजे जो काही कमिटमेंट असतो ते पाळणारे असतात.
हं, हं. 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 ते कमिटमेंट पाळतात, ते तुमच्याशी पाळतील, राष्ट्रवादीशी तुमच्याशी का पाळतील राष्ट्रवादीवाले?
हां, शेवटी राष्ट्र महाविकास आघाडी आहे ना ही, त्यांना पाळावं लागेल.
हां, म्हणजे त्यांना पाळावं लागेल. म्हणजे एक खरं सांगा, सहा वेळा आपण प्रयत्न केला, तिकीट मिळाले नाही, हे सातव्या वेळा म्हणजे हातात तोंडाशी आलेला घास हा काढून घेतला जातोय. दयानंद चोरघे यांना पुन्हा गंडवलं गेलंय का?
नशिबाचा भाग, त्याच्यापेक्षा मी माझ्या नशिबाला दोष देऊ शकतो, त्याच्यापेक्षा कोणालाच नाही.
नशिबात असतं तेवढं मिळतं.
नशिबाचा तेवढा मिळतो माझ्या नशिबानं.
म्हणजे तुमच्या नशिबामध्ये खासदारकी जर रेषा असेल तर ती खासदारकी मिळेल, पण प्रयत्न करणं तुमचं काम आहे.
हां, मिळेल काम आहे.
पण कोकण विभागातले जे पदाधिकारी आहेत त्यांचं म्हणणं आहे की जर ही सीट मिळाली तर आमची काँग्रेस संपेल, बरोबर? त्यांची सगळ्यांची भूमिका काय असेल पदाधिकाऱ्यांची को- कोकणातल्या?
कोणाची नाही, आता पदाधिकाऱ्यांचे कोकणांचे आता आम्ही पुन्हा आमची उद्या आमची बैठक भिवंडी लोकसभा मतदारसंघाची उद्या बैठक ठेवलेली आहे, आणि दोन दिवसामध्ये पुन्हा कोकण पूर्ण कोकणच्या अध्यक्षांची आमची ठाण्यामध्ये बैठक आहे.
हां. हां.
त्या बैठकीमध्ये आपण जे काय असेल निर्णय आपण घेणार आहोत, त्याच्यामध्ये काय विषय नाही.
त्याच्यामध्ये घेणार आहात.
हां,
म्हणजे लढण्यावर तुम्ही ठाम आहात.
लढण्यावर तुम्हाला अजूनपर्यंत मी पुन्हा सांगतो, मी अध्यक्ष कार्यकर्त्यांचा आहे.
हं. हां.
मी माझ्या अध्यक्षाला मान पा मान देत पदाला मान देत नाही, मी कार्यकर्त्याला मान देतो.
नाही. हं. हं.
कार्यकर्ता म्हणजे माझा पद.
हं.
जसं कार्यकर्ता सांगतील तसं दयानंद चोरघे वागल.
हं.
कार्यकर्त्यांनी सांगितलं फॉर्म भरायचा तर फॉर्म भरायचा, कार्यकर्त्यांनी सांगितलं फॉर्म मागे घ्यायचा तर फॉर्म मागे घ्यायचा.
हं. हं. हं.
पण माझे कार्यकर्ते ठाम आहे की फॉर्म भरायचं
फॉर्म भरायचा आणि फॉर्म तो ठेवायचा शेवटपर्यंत, म्हणजे लढायचं आणि जिंकायचं.
ठेवायचं शेवटपर्यंत लढायचं आणि यश अपयश हा नंतरचा विषय.
हम्म.
बघा, मी जिंकून येईन असं बोलणारा एक व्यक्ती मला सांगा.
हम्म. आहे ना, आमचे सांबरे साहेब आहेत ना, निलेश सांबरे म्हणतायत की माझ्याकडे एवढे एवढे लाभार्थी आहेत, माझी सहज मी जिंकेन, मला जर पक्षातून तिकीट मिळालं तर पाच लाखाने जिंकेन.
बघा सांग
आता ते सांगतात मी अपक्ष अडीच लाखाने जिंकेन.
बघा त्यांचा अभ्यास मला माहीत नाही. ते पण सोशल वर्कमध्ये काम करतात, त्यांची जिजाऊ संघटना आहे.
हम्म. हम्म.
आपण व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे त्यांचं बी सामाजिक काम आहे, नाही आहे असं नाही, पण ते वैयक्तिक ओव्हर कॉन्फिडन्समध्ये सांगतील का मी जिंकून येईन, तर चुकीचं आहे.
हम्म. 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 म्हणजे दयानंद चोरघे म्हणतात मी लढेन, जिंकणं हार जीत ही नंतर, हा हारणं, हा हे हे महाराष्ट्रातला कुठला किंवा देशातला कुठला नेता सांगू शकत मी जिंकेनच.
मी जे जे हां मी लढेन, जिंकणं आणि हरणं हा कोणी काही. ज्या वेळेला महाभारतामध्ये जेवढा जेव्हा कौरव पांडवांचा जेव्हा त्यावेळी ते काय बोलतात ते निवड हे युद्ध होण्याच्या पहिले
हां. युद्ध. हां. हं.
ते जुगार खेळले ना, बरोबर, काय बोलतात त्याला, नाही नाही ते हां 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 ते खेळले.
हो हो हो. दूत दूत खेळले ना, हे टाकायचं हातात, तो दूत दूत खेळला. हां
त्याच्यामध्ये फक्त श्रीकृष्णाला माहीत होते का इथे काय होणार आहे ते.
हां हां बरोबर. त्यांनी द्रौपदी पणाला लावली.
कौरव जिंकणार का पांडव जिंकणार हे भगवंताला माहीत होते, पण दोघांपैकी दुसरं कोणी सांगू शकतो का मी जिंकेन असं?
हां. हं. नाही सांगू शकत.
जेव्हा कौरव बोले कौरवांना कौरव कौरवांना माहीत होता का मी जिंकेन असं, किंवा पांडवांना माहीत होता की मी जिंकेन असं, भगवंताला माहीत होता की कौरव जिंकतील, यांच्या बाजूने हे लागेल का, तर त्या पद्धतीने त्यांना ती महाभारत जिंकायचा होता.
हं. हं. हं.
मग ज्या वेळेला कौरवांनी जिंकले मग त्या वेळेला त्यांनी सांगितले ना की तुम्हाला ही मोठी सेना युद्ध करण्यासाठी हे हे पाहिजे का एक देव पाहिजे.
हं. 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 कौरवांच्या बाजूला. हं. पांडवांनी श्रीकृष्णांना घेतलं.
हां, पांडवांनी एक देव घेतला आणि त्यांना असं एक लाखोनी सैन्य हे कौरवांच्या सोबत गेले.
तसं तुम्ही हो. हो.
कौरवांच्या सोबत जाऊन सुद्धा जिंकला कोण?
हं.
देव जिंकला ना, पांडव जिंकला ना.
पांडवांच्या.
म्हणून इथे मी देवावर विश्वास ठेवतो,
ते देव आता करेल ते. म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचं महाभारत आता श्रीकृष्णाच्या हातामध्ये आहे.
देव करेल ते. हा, श्रीकृष्णाच्या हातात.
प्रेक्षक खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि चांगल्या पद्धतीने दयानंद चोरघे यांनी सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आपल्याला लवकरच कळेल दयानंद चोरघे हे फॉर्म भरतात का, फॉर्म भरल्यानंतर ते टिकतात का, म्हणजे काढून घेतील का, की या महाभारतामध्ये शेवटपर्यंत ते आपली लढाई लढत राहतात.